इथे आपल्याकडे बेसिकली स्लायडर्स अवेलेबल आहेत. फक्त तुम्ही असे आपल्याकडे स्लाइड प्रॉपर ह्याच्यावरती साईज मेन्शन केलेली असते.
ओके,
फक्त हे सर्व आपल्याकडे Shoes अवेलेबल आहेत. हा चेल्सी बूट आहे, हा आपल्याला भेटणार आहे. टायगर Shoes आपल्याकडे येतात. आपल्याकडे थोडे ट्रॉली बॅग्स पण आपण विकतो. इथे वेल्वेट मध्ये पण तुम्हाला कॅश बेस्ट ऑप्शन आहे हळदीसाठी. हे बघा, शेरवानीच्या खाली तुम्हाला घालण्यासाठी Shoes. ऑनलाईन डिलिव्हरी पण आपण देतो, कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल. 41 पासून 45 पर्यंत याच्यामध्ये आपल्याकडे पूर्ण आपल्याकडे आर्टिकल्स अवेलेबल असतात.
बरेच सारे Variety, बरेच सारे कलेक्शन्स आहेत. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर तिरके. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. की जसं की आता लग्नसराई सुरूच आहे, त्याचबरोबर आपल्याला पायात घालायला काय ना काय Shoes किंवा चप्पल असे लागतातच. त्यासाठी आपण आलो आहोत Urban Kicks म्हणजेच कांदिवली पूर्वेला Urban Kicks या शॉपमध्ये. या ठिकाणी आपल्याला बरेच सारे Shoes मध्ये कलेक्शन पाहायला मिळतात, ते Branded. तर आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, एक गोष्ट सांगायची राहिली की या ठिकाणी तुम्हाला Shoes चांगल्या क्वालिटीचे आणि बेस्ट रेटमध्ये मिळतात. तर या ठिकाणी बरेच सारे आपण कलेक्शन यांचे पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर कांदिवली पूर्वेला हा समोर हायवे दिसतोय, इकडून तुम्हाला आतमध्ये यायचं आहे आणि अपोजिटला जे पोलीस चौकी आहे त्याच्या आपण अपोजिटला जे Urban Kicks करून आहे. चला तर आतमध्ये आपण पाहूया आपण आपल्याला काय काय Shoes मध्ये Variety पाहायला मिळतात आणि कुठले कुठले Shoes पाहायला मिळतात. समोर आपण विचारूया. तर नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार, बोला ना.
तर Tejasvini & rohan वरती आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर आपलं सर्वात पहिलं नाव?
राकेश.
ओके. तर आपल्याकडे एक्झॅक्टली Shoes मध्ये काय Variety आहेत आणि कुठले कुठले Shoes आहेत आणि बेस्ट रेट काय मिळेल आपल्याकडे?
हा. ओके, सो बेसिकली मी तुम्हाला सर्वात आधी आपल्या जो शॉप आहे त्याचा टूर करवतो.
Okay
तुम्ही इथे येऊ शकता. इथे आपल्याकडे बेसिकली स्लायडर्स अवेलेबल आहेत. इथे तुम्ही बघू शकता, हे बर्किंग स्टॉकचे स्लायडर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
okay okay
आपल्याकडे असे स्लायडर्स सुद्धा अवेलेबल आहेत ज्यांची प्राइसिंग स्टार्ट होते 600 रुपयांनी.
okay ओके
ठीक आहे, हे बघू शकता तुम्ही, असे आपल्याकडे स्लायडर्स अवेलेबल आहेत. कलर ऑप्शन तुम्हाला 10 ते 12 कलर ऑप्शन भेटणार आहेत, डिफरंट डिफरंट, आणि साईज आपल्याकडे सर्व अवेलेबल असतात.
ओके ओके
प्रॉपर ह्याच्यावरती साईज मेन्शन केलेली असते. 41 पासून 45 पर्यंत आपल्याकडे साईज अवेलेबल आहे. युरोपियन साईज, युके साईज 6 नंबर ते 10 नंबर पर्यंत.
ओके
इथे बॅक साईडला तुम्ही बघू शकता, हे सर्व आपल्याकडे Shoes अवेलेबल आहेत आणि सगळ्या Shoes मध्ये साईज सुद्धा अवेलेबल आहे. आपले बेसिकली जे पण स्टॉक आहेत हे मास्टर कॉपी आपल्याकडे असणार आहेत आणि सर्व व्हिएतनाम स्टॉक असणार आहेत.
okay ओके
तर आपण बेसिकली इम्पोर्ट करतो, कुठलाही इंडियाचा स्टॉक नाहीये हा, बाहेरनं आपण इम्पोर्ट केलेला स्टॉक आहे. प्राइसिंग पॉईंट ह्याच्यावर सर्वात अमेझिंग गोष्ट आहे, कारण की 600 रुपीज, 1200 रुपीज असे नॉमिनल प्राइस मध्ये तुम्हाला Shoes भेटणार आहेत.
Okay.
For example आता हा चेल्सी बूट आहे, हा आपल्याला भेटणार आहे 2000ला.
Okay.
Online तुम्ही याची प्राइस बघू शकता, हा तुम्ही ब्रँड इथे बघू शकता. ऑनलाईन प्राइस याची बघितली तर 10 ते 12 हजार रुपयाची ऑनलाईन प्राइस आहे, पण आपल्याकडे फक्त भेटतोय 2000 रुपये मध्ये.
Okay. ओके.
मग तुम्हाला मी रनिंग Shoes दाखवतो. असे आपल्याकडे रनिंग Shoes भेटणार आहेत. हे बघू शकता, 800 रुपये मध्ये तुम्हाला असे रनिंग Shoes भेटणार आहेत, डिफरंट डिफरंट. आपल्याकडे बघा, पावसाळ्यासाठी क्रॉक्स सुद्धा आपल्याकडे येतात. 1400 रुपये मध्ये तुम्हाला असे क्रॉक्स आपल्याकडे भेटणार आहेत. मग हे टायगर Shoes आपल्याकडे येतात. असे टायगर Shoes मध्ये 8 ते 10 कलर तुम्हाला भेटणार आहेत.
ओके.
बॅड बनी मध्ये आपल्याकडे Shoes आहे, हे बघू शकता.
हो, भारी आहे Shoes.
हे बघा, हे असे Shoes तुम्हाला सगळे भेटणार आहेत.
ओके.
म्हणजे आपल्याकडे खूप Variety तुम्हाला भेटणार आहेत. कस्टमरला खूपच म्हणजे खूपच मजा येणार आहे आपल्याकडे शॉपिंग करायला. हे असे व्हरायटीज आपल्याकडे भेटणार आहेत सर्व.
ओके.
कस्टमर कसे रेग्युलर येत असतात, काय ना काहीतरी शॉपिंग चालू असते.
ओके.
बर्किनस्टॉकचा तुम्हाला एक बॉक्स दाखवतो. हे बघा, अशी बॉक्स पॅकिंग मध्ये तुम्हाला प्रॉपर त्याच्या आतमध्ये बटर पेपर असतो. अशी बॉक्स पॅकिंग मध्ये तुम्हाला सर्व आर्टिकल्स आपल्याकडे भेटणार आहेत.
ओके.
हे बघू शकता, असे आपल्याकडे बॉक्स आहेत. हे सगळे बॉक्स मध्ये भेटणार आहेत. हे बघा, असे बॉक्स आहेत आपल्याकडे. आपल्याकडे थोडे ट्रॉली बॅग्स पण आपण विकतो. इथे आपल्याला कस्टमरला दाखवा की ट्रॉली बॅग्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. कोणाला गावी जायचं आहे, कोणाचं फॉरेन टूर आहे, तर सेट ऑफ 3, सेट ऑफ 2 चे ट्रॉली बॅग्स हवे असतील तर ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
Shoes सोबत आपल्याकडे सॉक्स अवेलेबल आहेत. इथे तुम्ही बघू शकता, आपल्याकडे खूप Variety मध्ये सॉक्स अवेलेबल आहेत. हे सगळे सॉक्स आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि प्राइसिंग ह्याची फ्लॅट 100 रुपये.
ओके.
फक्त 100 रुपयाला तुम्ही कोणताही इकडनं सॉक्स उचला, आम्ही तुम्हाला देऊन टाकू.
ओके.
फक्त 100 रुपयाला आम्ही सॉक्स देतोय. असे तुम्हाला सेट ऑफ 6, सेट ऑफ 5 चे पॅकिंग पण भेटणार आहेत. हे बघा, हे असे तुम्हाला पॅकेजिंग मध्ये पण सॉक्स आपल्याकडे भेटणार आहेत. ह्याच्यानंतर आपण येतो ह्या साईडला. ह्या साईडला आपल्याकडे कॅप्स अवेलेबल आहेत. इथे आपण तुम्ही बघू शकता, हे डिफरंट डिफरंट कॅप्स आहेत. 200 रुपये पासून या कॅप्सची प्राइसिंग स्टार्ट होते. वेल्वेट मध्ये पण तुम्हाला कॅप्स भेटणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, त्याची क्वालिटी चेक करा सर, तुम्ही हात लावून बघा स्वतः.
अरे वा, क्वालिटी एकदम मजबूत आहे.
तर हे असे तुम्हाला, हा येस, तर हे सगळे तुम्हाला भेटणार आहेत.
हेवी क्वालिटी एकदम.
हे बघा, आणि ह्याच्यामध्ये बेसिकली ऍडजस्टेबल स्ट्रॅप तुम्हाला भेटणार आहेत.
ओके. ओके.
हाफ नेट मध्ये तुम्हाला Cap हवे असतील तर हाफ नेट मध्ये पण तुम्हाला भेटणार आहेत.
ओके.
प्राइस पॉईंट आम्ही पर्पजली खूपच कमी ठेवलेली आहे, कारण की आजच्या तारखेमध्ये जर मॉल वगैरे मध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला माहिती आहे की 10 ते 15 हजार रुपये असेच उडून जातात.
बरोबर.
कस्टमर शॉपिंग करायला जातो, लिमिटेड स्टॉक भेटतो आणि 10-15 हजार रुपये त्यांचे वेस्ट होतात.
बरोबर.
त्या इंटेन्शनने आम्ही हे स्टोअर ओपन केलेलं आहे की आपल्या कस्टमरसाठी, आपल्या भावांसाठी एकदमच एकदम स्वस्तामध्ये आपण रेट काय बेस्ट रेटमध्ये आपण आर्टिकल देऊ शकतो, तेच आमचा प्रयत्न असतो.
ओके.
जसं तुम्हाला माहिती आहे, आता डिसेंबर महिना चालू आहे आणि लग्न कार्य खूप जागेवर चालू आहे, तर लोकांना ट्रेडिशनल मध्ये काय ना काहीतरी फुटवेअर लागत असतात.
हो, बरोबर. बरोबर.
आपल्याकडे एक सर्वात बेस्ट ऑप्शन आहे हळदीसाठी. हे बघा, 800 रुपये मध्ये आपण असे Shoes देतो हळदीसाठी.
ओके.
हे काय खराब जरी झाले तर कस्टमर वॉश करून वापरू शकतो किंवा फेकून टाकू शकतो.
ओके.
अशा आपल्या डिफरंट डिफरंट Variety मध्ये तुम्हाला भेटतील. शेरवानीच्या खाली तुम्हाला घालण्यासाठी Shoes आहेत आणि कम्फर्टेबल Shoes आहेत. तुम्ही नाचू शकता, तुम्ही पळू शकता, तर तुम्हाला काही याच्यात शू बाईट वगैरे होणार नाही.
ओके.
अशा आपल्या डिफरंट डिफरंट व्हरायटीज आहेत.
41 पासून 45 पर्यंत याच्यामध्ये आपल्याकडे साईज भेटणार आहे आणि 800 रुपये त्याची प्राइसिंग असणार आहे.
Okay
अक्रॉस इंडिया आपण डिलिव्हरी पण देतो. तर खाली कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, तुम्ही ऑर्डर आपल्याला करू शकता. सो आपलं बेसिकली कांदिवली ईस्ट मध्ये स्टोअर लोकेटेड आहे. तुम्ही तुमच्या व्ह्युअर्सला सांगितलंच असेल आणि address सुद्धा आपण खाली मेन्शन करू.
okay
हे पूर्ण आपल्याकडे आर्टिकल्स अवेलेबल असतात आणि ऑल 7 डेज आपला स्टोअर ओपन असतो. तर कधीही कस्टमर येऊ शकतो, सकाळी 11 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत. आपल्याकडे कॉल सेंटर टीम सुद्धा आहे. त्या कॉल सेंटर टीमच्या नंबरवरती जर तुम्ही कॉल केला की तुमचा ऑनलाईन सुद्धा आम्ही असिस्टंट देतो. ऑनलाईन डिलिव्हरी पण आपण देतो, कॅश ऑन डिलिव्हरी पण अवेलेबल आहे across India.
okay
Okay, 1 day delivery, 24 hours delivery मध्ये इन अ लोकल सिटी पण आपण अवेलेबल करून देतो.
okay
हे सगळे आर्टिकल्स तुम्हाला भेटणार आहेत फक्त आणि फक्त Urban Kicks मध्ये. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्हाला ऍड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे. तर नक्की आपल्या इथे व्हिजिट द्या, स्टोअर बघा, आमचे आर्टिकल्स चेक करा, क्वालिटी चेक करा आणि तुम्हाला आवडलं तरच तुम्ही बाय करा. Thank you.
okay okay धन्यवाद राकेश दादा, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितलात. जे आमचे काही व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर इकडचे काही प्रोडक्ट्स परचेस करावे अशा आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Yes. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर.
तर चला तर मग यावेळेला आपण इकडेच संपूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे Shoes कलेक्शन नक्कीच कमेंट करून कळवा. आणि मी स्वतः इकडे बघितलं की क्वालिटी खूप चांगली आहे शूजची, तर या ठिकाणी नक्कीच भेट द्या. आणि हे कांदिवली पूर्वेलाच आहे, जास्त लांब न जायची गरज नाही तुम्हाला. आणि बरेच सारे Variety, बरेच सारे कलेक्शन्स आहेत आणि तुम्हाला Branded सगळे Shoes मिळतील, तेही बेस्ट रेटमध्ये. तर वाट कसली बघताय मग, लग्न सराई पण सुरू झालेली आहे, तर काही ना काही तुम्हाला Shoes वगैरे हवेच आहेत. तर असेच तुम्हाला व्हिडिओ पुन्हा पुन्हा तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत राहील. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय.